तर नमस्कार मित्रांनो, आज आहे मस्तपैकी आमरसाचा बेत.
बघा, पहिला उन्हाळ्यात आंब्याचा रस आलाय बघा आम्हाला. भारीच आंबा आणलेत बघा.
पाहुणी मंडळी येणार आहेत म्हणून केलाय आमरसाचा बेत. तर आमच्या घरामध्ये मिक्सरचा आमरस कोणाला आवडत नाही, त्यामुळे आपण करतो हा नॉर्मलचा आमरस. तर आमरस आपला रेडी झालेला आहे, आता आपल्याला सुद्धा रेडी व्हायची गरज आहे. त्यासाठी मी यूज करणार आहे फेसेस कॅनडाची रोज गोल्ड आणि हायड्रोलिक ॲसिड असल्यामुळे संपूर्ण दिवसभर हायड्रेशन मिळतं.
बटर
किती छान ग्लो आलेला आहे.
या ग्लोला आणखी जास्त फ्लोलेस बनवण्यासाठी मी यूज करत आहे
हायड्रा मॅट फाउंडेशन आणि याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे स्ट्रोब क्रीम,
त्यामुळे आपला ल्युमिनस असा बेस क्रिएट होतो.
आणि ही सध्याची माझी सगळ्यात जास्त favourite lipstick, Faces Canada Comfy Matte Wow lipstick, shade Cocoa Couture. Just एक स्वाईप मध्ये हे फुल पिगमेंटेड आहे. आणि गेस ही कितीला मिळत असेल? 299 मध्ये हे मिळून जाते.
आणि इकडे तर मम्मीनं आंब्यावर ताव मारलेला दिसतो.
बर, स्क्रीनवरती QR code दिलेला आहे, तो यूज करून तुम्ही हे प्रोडक्ट परचेस करू शकता. कितीही आंबे खाल्ले तरी ओटनवरची लिपस्टिक आणि बेस हा मात्र ऑन पॉईंट आहे.
बर, या मग खायला. Bye bye.